सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 3-3:30 वाजता तालुक्यातील माळेगाव येथील तलावात एक मृतदेह तरंगताना तेथील काही ग्रामस्थांना दिसले असता त्यातील काहींनी घटनेची माहिती तात्काळ मुसळगाव MIDC police ठाण्यात त्याबाबत माहिती दिली असता तात्काळ येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरवडकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह रुग्णवाहिकेसह घटनास्थळ गाठले. त्यावेळी लाल रंगाचा टॉप आणि जीन्स पॅन्ट परिधान केलेली महिला तरंगत असलेली दिसली. ही बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने बघ्यांची मोठी गर्दी होती. नंतर काही स्थानिक युवक व अट्टल पोहणाऱ्यांच्या मदतीने हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर शवविच्छेदनसाठी तात्काळ सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे शवपाचारण करण्यात आले. त्यानंतर सिन्नर पोलीस ठाण्यात बाळू सुखदेव झोले, वय 42 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार भिलमाळ, पोस्ट सामोडी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांनी संबंधित महिलेचे नाव कविता भूषण सारकते, वय 21 वर्ष, राहणार वाकडपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर, हल्ली राहणार आदर्शनगर, माळेगाव, तालुका सिन्नर असे सांगितले. त्यानुसार तलावांमध्ये तरंगताना कविता भूषण सारकते, वय 21 वर्ष हिचा मृतदेह मिळून आल्याने त्यांना रुग्णवाहिकेद्वारे ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आणले असता तेथील डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले आहे. याबाबत बाळू सुखदेव झोले, वय 42 वर्ष यांनी खबर दिल्याने मुसळगाव MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. विशेष म्हणजे या महिलेचे नुकतेच लग्न होऊन तिला 9 महिन्यांचे बाळ देखील असून ती तलावात मृत अवस्थेत कशी सापडली याबाबत अकस्मात मृत्यूचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरवडकर हे करत आहेत. SCN न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.